बीडजवळच्या देवराई या संरक्षित वनक्षेत्रात काही दिवसांपूर्वी आगीची घटना घडली होती. यानंतर आज पुन्हा एकदा या परिसरात आग लावल्यानं झाडाचं नुकसान झालंय. या भागात वारंवार अशा घटना घडत असल्यानं वनविभागानं उपाययोजना करण्याची गरज असताना याकडे दुर्लक्ष होत असल्यानं पुन्हा एकदा अशी घटना घडली आहे. त्यामुळे वृक्षप्रेमींमध्ये संताप व्यक्त केला जातोय. बीड जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांना भेटून याबाबत माहिती देणार असल्याचं अभिनेते सयाजी शिंदे म्हणाले आहेत. अशा व्यक्तीवर कारवाई झालीच पाहिजे अशी मागणीही सयाजी शिंदे यांनी केली आहे.
अतिशय दुर्दैवाची घटना आहे. बीडच्या पालवणच्या देवराईत परत एकदा आग लावली. आग लावणारा माणूस हा संशयित पकडण्याचा प्रयत्न केला. पहिल्यांदा बाजूला आग लावली होती तेव्हा एक शंभर दोनशे झाडं तरी जळाली आणि आता परत जिथं झाडं लावली सात आठ वर्षापासून तिथं परत तीन ठिकाणी आग लावली दिवसा ढवळ्या सकाळी अकरा वाजता. आणि माणूस पकडण्याचा प्रयत्न केला पण तो दुसरीकडून पळून गेला. आणि मानसिकतेचं काय करायचं? आणि बीडला झाडं सगळ्यात कमी आहेत आणि तिथं झाडं लावण्याचा प्रयत्न केला तरी जाळण्याचा प्रयत्न होतोय. याच्यावरती काहीतरी मार्ग निघाला पाहिजे. आत्ताच मला बातमी समजली आहे, शिवराम घोडके आणि प्रदीप शेळके आमचे कार्यकर्ते, फॉरेस्ट डिपार्टमेंटची माणसं तिथं काम करतायत. ताबडतोब त्याच्यावर आळा बसला पाहिजे. मी पालकमंत्र्यांना, अजित पवार साहेब आहेत त्यांनाही विनंती करेन आणि फॉरेस्ट डिपार्टमेंटला पण आणि पोलीस डिपार्टमेंटला पण विनंती करेन की याच्यावरती आपण लवकरात लवकर नीट अभ्यास करून मार्ग काढला पाहिजे, पण ही झाडं वाचवली पाहिजेत.
काय आहे की हे जंगलचा भाग आहे, खूप मोठा भाग आहे. आम्ही खूप प्रयत्न करतो, दरवर्षी टँकरनी पाणी द्यायचा प्रयत्न करतो, ते झाडं वाढवण्याचा प्रयत्न करतो, पण तरं परंतु तिथला जो ढाचा आहे तो खडकाळ आहे खूप मोठा आणि मग ती झाडांची वाढ पाहिजे तेवढ्या जोराने होत नाही. परंतु आज एक लाख चौसष्ट हजार झाडं जे आहेत तिथं चांगल्या प्रकारे वाढलेले आहेत, डोलतात. परंतु मानसिकता जी आहे त्या लोकांची, तिथं गवत वाढलेलं असतं, त्याला कंपाऊंड केल्यामुळं गवत वाढलेलं आहे आणि गवत आता ह्या ह्या काळामध्ये वाळलेलं असतं. मग अशा ठिकाणी काही काडी वगैरे टाकली की लगेच ते वनवा धरतो आणि त्याच्यामध्ये झाडांची होरपळ जाते. परंतु आम्ही सह्याद्री देवराईच्या माध्यमातून तिथं दरवर्षी काही ना काही प्रोग्राम घेत असतो नेहमी आणि सयाजी शिंदे सर पण ते नेहमी त्या देवराईची काळजी घेतात. तिथं म्हणजे एखादा एवढा व्यस्त देशातला ॲक्टर आहे आणि तो बीडमध्ये कमीत कमी शंभर वेळा तरी त्या देवराईसाठी इथे येऊन गेलेला आहे आणि लोक त्यांना पैसे देऊन बोलवतात, परंतु ते स्वतःचा पैसे खर्च करून या ठिकाणी येत असतात. आणि कशामुळं तर इथल्या लोकांची मानसिकतेमध्ये बदल व्हावा. इथं झाड वृक्ष लागवड खूप कमी आहे, ते वृक्ष लागवड वाढणे वाढावी म्हणून ते सया सयाजी शिंदे सर आणि अरविंद जगताप बीड बीडसारख्या ठिकाणी येतात. आणि आमच्यासारखी जी काम करणारी जी माणसं आहेत, मी एकटाच म्हणून असं नाही की भरपूर बीड जिल्ह्यामध्ये काम करतात, त्यांना वाव भेटतो कुठेतरी की आपल्या कामाची पण दखल घेतली जाते. परंतु यापुढे आम्ही वन विभागाच्या माध्यमातून आम्ही तिथं चांगलं आणखी लक्ष देण्याचा प्रयत्न करू.